आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha Arts. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
संजयकाका तिसऱ्यांदा विजयी होणार का? सांगली लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत रंगणार हे आता पूर्णतः स्पष्ट झाले आहे. या तिहेरी लढतीत काँग्रेस व राष्ट्रवादीचे नेते आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहणार का? बंडखोर विशाल पाटील यांना मदत करणार का? चंद्रहार पाटील यांना कोण पाठबळ देणार? संजयकाका तिसऱ्यांदा सांगली लोकसभेची जागा राखणार का? अशा अनेक प्रश्नांची जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. यासारख्या अनेक प्रश्नांविषयी माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. VITA DARSHAN आपलेच आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. भारतीय जनता पक्षाने गेल्या दोन निवडणुकात विजयी झालेले संजयकाका पाटील यांना उमेदवारी देऊन विजयाची हॅट्रिक साधण्याची संधी दिली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराविषयी चर्चा सुरू असतानाच उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना परस्पर उमेदवारी जाहीर करून टाकली. संजय राऊत यांनीही या उमेदवारीविषयी आक्रमक वक्तव्य केली. त्यामुळे काँग्रेस नेते विश्वजित कदम नाराज झाले. काँग्रेसची पारंपरिक जागा उबाठा गटाने बळजोरीने घशात घातल्याची भावना काँग्रेस कार्यकर्ते व्यक्त करू लागले. त्यामुळे विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांच्या उमेदवारीविषयी आग्रही भूमिका घेतली. शेवटी काँग्रेस नेत्यांच्या पदरी अपयश आले. उमेदवारी मिळवणे आणि बंडखोरी टाळणे या दोन्ही पातळीवर अपयशी ठरल्यामुळे काँग्रेस नेत्यांना आपली नाराजी लपवता आली नाही. मागील लोकसभा निवडणुकीत सांगलीतून काँग्रेसचे चिन्ह गायब केले.
यंदाच्या निवडणुकीतही असेच षडयंत्र रचण्यात आले. या षडयंत्रात मी फसलो, अशी स्पष्ट कबुली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. याचवेळी ज्या लोकांनी सांगलीच्या जागेला दृष्ट लावली त्यांच्या राजकारणालाही लवकरच दृष्ट लावू, असा इशाराही त्यांनी दिला. लोकसभेसाठी सांगलीत वेगळे राजकारण शिजत असल्याची कल्पना आम्ही वरिष्ठ नेत्यांना दिली होती. तरी येथील कटकारस्थान यशस्वी करण्यात काही लोक यशस्वी झाले. त्यांच्या या कटाचा वचपा योग्य वेळी काढणारच, असा इशारा काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनीही काँग्रेस मेळाव्यात दिलाय. आता काँग्रेस नेत्यांनी आघाडी धर्म पाळण्याचे व आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र त्यांची तीव्र नाराजी उघड झाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते काय करणार हा मोठा प्रश्न आहे. एकीकडे काम करणार म्हणायचे आणि एकमेकांना इशारेही द्यायचे, या प्रकारामुळे आघाडीतील बिघाडी उघड झाल्याचे दिसते. नेते एकीकडे व सामान्य कार्यकर्ते व मतदार दुसरीकडे असे चित्र दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसे झाले तर नुकतेच उबाठा गटात दाखल होऊन आघाडीची उमेदवारी मिळवलेले चंद्रहार पाटील यांना मोठा फटका बसू शकतो. जिल्ह्यात उबाठा गटाची ताकद मर्यादित असल्यामुळे त्यांना उबाठा नेत्यांच्या सभा आणि त्यांना मतदारांचा मिळणारा प्रतिसाद यावरच आपल्या विजयाची गणिते आखावी लागतील. त्यांच्या तुलनेत विशाल पाटील हे अधिक अनुभवी आहेत. स्वर्गीय वसंतदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी आणि काँग्रेसच्या विचारधारेशी जवळीक असणारे जिल्ह्यातील अनेक नेते ही त्यांची जमेची बाजू आहे. अशा अनेक नेत्यांचे पाठबळ मिळवण्यात ते यशस्वीही झाले आहेत. आता पूर्वीप्रमाणे केवळ घराणेशाहीच्या वारसावर निवडणुका जिंकता येत नाहीत. त्यामुळेच विशाल पाटील यांना विजयी होण्यासाठी मेहनत घ्यावीच लागणार आहे. देशभरात मोदींची लाट असली तरी मोदी विरोधकही मोठ्या प्रमाणात संघटित होत आहेत. मोठ्या प्रमाणात मोदींच्या विरोधात प्रचार करत आहेत. महागाई हा त्यांचा प्रमुख मुद्दा आहे. ही विरोधी लाट आपल्याकडे खेचण्यात चंद्रहार पाटील यशस्वी होतात का विशाल पाटील, यावर ही निवडणुकीची गणिते अवलंबून असणार आहेत. संजय काका यापूर्वी दोन वेळा सांगली लोकसभेवर निवडून आले आहेत. दोन्ही वेळा त्यांना चांगले मताधिक्य मिळाले. या दोन्ही निवडणुकीत काकांना झालेले मतदान पाहता त्यात पंतप्रधान मोदींच्या समर्थक मतांचा मोठा लाभ संजय काकांना झाला असल्याचे दिसून येते. 2014मध्ये संजय काकांना 6,11,563 मते मिळाली आहेत. ही उच्चांकी मते देशभरातील मोदींच्या प्रभावामुळे काकांच्या पारड्यात पडली. 2019मध्ये विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर या दोन तगड्या उमेदवारांसोबतच्या लढतीत काकांचे मताधिक्य घटले असले तरी त्यांनी त्यावेळीही 5,08,995 मते घेतली होती. मागील निवडणुकांच्या मतांचा कल पाहता या मतदारसंघात भाजपाने स्वतःचे असे मोठे वलय निर्माण केले आहे. या वलयातील मतदार हे उमेदवार न पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदींना विजयी करण्यासाठी मतदान करतात. हा वर्ग खूप मोठा असल्यामुळे त्यांना संजय काकांना निश्चितच लाभ होणार आहे. संजय काकांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी असली तरीही ही नाराजी पक्षविरोधी मतात परावर्तित होईल का हे पाहावे लागेल.
ही नाराजी दूर करण्यासाठी संजयकाका काय प्रयत्न करतात ते पाहणेही महत्त्वाचे आहे. राजकारणातील अनुभवी संजयकाका पाटील त्यांनी गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकास कामे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवून लोकसभेची हॅट्रिक साधणार का हे आज सांगता येत नसले तरी ही जागा पुन्हा भाजपकडेच राहील असा एकंदरीत कल दिसत आहे.